नमस्कार मित्रांनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जर आपले बजेट कमी असेल आणि चांगल्या सोसायटीमध्ये, मोठ्या सोसायटीमध्ये जर राहण्याचं आपलं स्वप्न असेल, घर घेण्याचं स्वप्न असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. हा व्हिडिओ तुमच्यासाठीच खास बनवलेला आहे. बदलापूर स्टेशनपासून 7 मिनिटाच्या अंतरावर कर्जत कल्याण हायवेवर हा प्रोजेक्ट आहे. एका बाजूला कर्जत कल्याण हायवेचा सेंटर पॉईंट आहे, त्याच्या बाजूला रिक्षा स्टँड आहे. सोसायटीमध्ये आपण दुकाने वगैरे सर्व बनवून दिलेले आहे. म्हणजे तुम्हाला ज्या रोज गरजेच्या वस्तू आहेत, भाजीपाला, किराणा दुकान, medical, doctor, beauty parlour, laundry, या सगळ्या सर्व्हिसेस आतमध्येच उपलब्ध आहेत. आत्तापर्यंत आपण इकडे 4 फेज बनवलेले आहेत. चारही फेज 7 माळ्याच्या बिल्डिंग होत्या. साधारण 35 ते 38 बिल्डिंग आपण बनवलेले आहेत, ज्यामध्ये 2100 ते 2200 लोक राहतात, फॅमिलीज राहतात. त्या फॅमिलीजला आपण ज्या ज्या सुविधा दिल्या होत्या त्या सगळ्या सुविधांचा ती लोकं वापर करतात. त्या सुविधांमध्ये त्यांना club house, garden, gym, indoor game या सगळ्या सुविधा त्यांना मिळाल्या होत्या. त्या सगळ्या सुविधांचा ते वापर करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण इकडे पाणी 24 तास देतो. बोरवेलचं पाणी जे आहे ते आपण 24 तास देतो आणि पिण्याच्या पाण्याची सुविधा पण आपण मुबलक दिलेली आहे. त्याचा पण पाणी आपण भरपूर वापर करू शकतो. नवीन फेज आपण जे बनवतोय त्याच्यामध्ये जे क्लब हाऊस आणि ॲम्युनिटीज दिलेले आहेत ह्या तुम्ही इकडे बघू शकता. स्विमिंग पूल आहे. स्विमिंग पूलमध्ये लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी वेगळा स्पेस दिलेला आहे. क्लब हाऊसमध्ये तुम्हाला इंडोर गेम दिलेला आहे. मिनी थिएटरमध्ये 50 ते 60 लोक आरामशीर एका वेळेस बघून तुमचा मूवी बघू शकता, क्रिकेट मॅच बघू शकता किंवा तुमच्या लग्नाचा एखादा व्हिडिओ असेल तो सुद्धा बघू शकता, पाहुण्यांना दाखवू शकता. इंडोर गेम्सचा जो झोन आहे त्याच्यामध्ये पण ॲट ए टाईम 50 ते 60 लोक आपले गेम्स खेळू शकतात. बँक्वेट हॉल दिलेला आहे. बँक्वेट हॉल पुढे बघू शकता तुम्ही, व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. बँक्वेट हॉलमध्ये साधारण 400 ते 500 लोक ॲट ए टाईम एक छोटा मोठा प्रोग्राम बनवू शकतात. उदाहरणार्थ साखरपुडा, लग्न, बर्थडे असे काही छोटे मोठे सेलिब्रेशन आहेत जे तुम्ही तुमच्या नातेवाईकांबरोबर सेलिब्रेट करायचे, ते इथे तुम्ही आरामशीर सेलिब्रेट करू शकता. त्याच्यानंतर आपण व्हिडिओमध्ये 2 BHKचा एक शो फ्लॅट बनवलेला आहे. शो फ्लॅट म्हणजे त्याच्यामध्ये आपण फर्निचर जे ठेवलेलं आहे त्याच्यानुसार तुम्हाला एक अंदाज मिळतो की आपल्याकडे किती जागा अवेलेबल राहू शकते सामान ठेवल्यानंतर. आपल्याकडे दोन्ही प्रकारचे फ्लॅट अवेलेबल आहेत, ओपन फ्लॅट पण आहे आणि शो फ्लॅट पण आहे. आपल्याकडे इकडे 1 BHK आणि 2 BHK असे दोन कॉन्फिगरेशन बनवलेले आहेत. आपला 1 BHKची सुरुवात होते 24,99,000पासून. यामध्ये तुम्हाला स्टॅम्प ड्युटी फ्री दिलेली आहे, रजिस्ट्रेशन फ्री दिलेलं आहे, GST त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. आणि आपल्याकडे अर्लिएस्ट पोझिशन, अर्लिएस्ट म्हणजे तुम्हाला डिसेंबरपर्यंत पोझिशन मिळेल. असे वेगवेगळ्या टाईपचे इन्व्हेंटरी आहेत, वेगवेगळ्या टाईपचे एरिया आहेत. 1 BHKमध्ये पण वेगळे एरिया आहेत आणि 2 BHKमध्ये पण वेगवेगळे एरिया आहेत. आता आपण नवीन फेज जे बनवले ते सगळे टॉवर बनवले आहेत. 11 माळ्याचा, 12 माळ्याचा, 13 माळ्याचा, 15 माळ्याचे असे वेगवेगळे टॉवर बनवले. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना दाखवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओमध्ये तुम्हाला आपला एक कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तो सेम नंबर व्हॉट्सअपला पण आहे, तुम्ही त्याच्यावर कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. अधिक माहितीसाठी आम्हाला कळवा. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.